नमस्कार, मी डॉक्टर संजय दत्तात्रय सदावर्ते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अल्सरेटिव्ह कोलायटिस या आजाराची काही लक्षणे जाणून घेणार आहोत. अल्सरेटिव्ह कोलायटिस यालाच irritable bowel syndrome असे देखील ॲलोपॅथीमध्ये म्हटले जाते. आयुर्वेदामध्ये याला ग्रहणी असे संबोधले जाते. अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये पुढीलप्रमाणे काही लक्षणे दिसून येत असतात. वारंवार शौचास होणे किंवा अतिसार हे लक्षण प्राधान्याने दिसून येत असते. तसेच बऱ्याच वेळा रक्तमिश्रित मलप्रवृत्तीही होत असते. तसेच आतड्यांना सूज आल्यामुळे पोटामध्ये वेदना असणे हे लक्षण देखील दिसून येत असते. बऱ्याच वेळा बारीकशी कणकण देखील अंगामध्ये असते. बऱ्याच वेळा वारंवार शौचास जावे लागल्यामुळे रुग्णाला प्रचंड प्रमाणामध्ये थकवा येत असतो. तसेच एनिमिया सदृश किंवा शरीरामधील रक्तधातू कमी झाल्यामुळे थकवा येणे हे लक्षण देखील दिसून येत असते. तसेच वरचेवर तोंड येण्याची प्रवृत्ती देखील अल्सरेटिव्ह कोलायटिस या आजारामध्ये दिसून येत असते. हाडे ठिसूळ होणे, केस गळणे, चेहऱ्यावरती किंवा अंगावरती सुरकुत्या दिसणे, तसेच बऱ्याच अधिक प्रमाणामध्ये वजन कमी होणे हे देखील प्राधान्याने अल्सरेटिव्ह कोलायटिस या आजारामध्ये हे लक्षण दिसून येत असते. आयुर्वेदामधील ग्रहणीवरती काही उत्तम आयुर्वेदिक उपचार केल्यामुळे तुमचा अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. आयुर्वेदामधील शमन उपचार म्हणजे काही आयुर्वेदिक औषधी दिली जातात, त्याच्यासोबतच पंचकर्मपैकी शिरोधारा उपचार आणि बस्ती उपचार हे प्राधान्याने केल्यामुळे तुमची अल्सरेटिव्ह कोलायटिसची लक्षणे पूर्णपणे निघून जात असतात. तसेच तुमचा I B S किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आजार देखील पूर्णपणे बरा होत असतो.